तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सिन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र बुवाजी बाबा यात्रा उत्सव निराळे फत्तेपूर, तालुका सिन्नर, जिल्हा nashik देवस्थानचे सालाबादप्रमाणे परमपूज्य महंत बुवाजी दादा पुणेकर यांच्या आशीर्वादाने महंत उमाजी तात्या पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सोमनाथ शंकर सांगळे, माजी नगरसेवक, मुंबई महानगरपालिका यांच्या उपस्थितीत याही वर्षी शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी व शनिवार दिनांक 1 मार्च रोजी यात्रा उत्सवाला सुरुवात होणार असून यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत भव्य पालखी सोहळा, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम व रात्री 8 ते 10 गायन सम्राट हरिभक्त परायण श्री कविराज महाराज झावरे यांचे सुश्राव्य हरिकीर्तन होईल. शनिवार दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 10 ते 12 वाजता हरिभक्तपरायण गुरुवर्य महंत रामगिरी महाराज सरलाबेट यांचे सुश्राव्य हरिकीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसाद व त्याच दिवशी Shri Saibaba Heart Institute of Research Centre Nashik Shri Buwaji Baba यात्रा उत्सवानिमित्त डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्याकडून मोफत हृदयरोग व मधुमेह निदान शिबिर शनिवार दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत, तसेच nashik मधील सुप्रसिद्ध डोळ्यांचे डॉक्टर प्रशांत बिर्ला यांच्या बिर्ला आय हॉस्पिटलतर्फे भव्य मोफत डोळे तपासणी शिबिर सकाळी 9 ते 5 या दरम्यान होणार असून भाविक भक्तांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. तसेच 2 दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवाला भाविकांनी हजर राहून यात्रेची शोभा वाढवावी तसेच दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन निराळे फत्तेपूर देवस्थानचे महंत बबनराव महादू सांगळे यांच्याकडून करण्यात आले आहे.
जबाबदारी, न्याय.